कोल्हापूर शहराचा सध्या हद्दवाढ नावाचा विषय सुरू आहे. शहराची हद्दवाढ झाली पाहिजे, पण ग्रामीण भागातून विरोध होण्यास सुरुवात झाली आणि ह्याला मुख्य कारण होतं की मुबलक आणि स्वच्छ पाणी जर महानगरपालिका कोल्हापूर शहरवासियांना देऊ शकत नसेल तर हद्दवाढ करून आम्हाला नेमकं तुमच्यामध्ये घेऊन काय म्हणजे काय साध्य करणार आहात, असा त्यांचा मूळ प्रश्न होता. गेली कित्येक वर्ष झाली सिंगणापूर योजनापासून ते थेट पाईपलाईन योजनेपर्यंत हा जर राजकीय आणि कामाचा जर प्रवास पाहिला तर त्यात गांभीर्याने दखल घेणं गरजेचं आहे. सन 1994 ते 1995 साली सन्माननीय मुख्यमंत्री महोदय त्यावेळचे मला वाटते अंदाजे मनोहर जोशी साहेब असतील, त्यांच्या काळामध्ये शिवसेनेचे मुख्यमंत्री असताना 43 कोटी रुपये शिंगणापूर पाईपलाईन योजनेसाठी मंजूर करण्यात आले होते आणि त्यानंतर निधी आणून तो निधी खर्च करायचा की त्या निधीतून काहीतरी मलई मिळवायची या हेतू पुरस्कर राजकीय लोकप्रतिनिधींनी थेट पाईपलाईन योजना सुरू केली. ती योजना अपूर्ण अवस्थेत आहे, योजनेमध्ये गळती आहे, जनतेला मुबलक आणि स्वच्छ पाणी मिळू शकत नाही. मोटर पंप बंद झाला कधी सांगतात, कधी पाणी टाकी लिकेज झाली म्हणून सांगतात, कधी पाईपलाईन लिकेज झाली म्हणून सांगतात, तर कधी सक्षम अधिकारी तिथं नाही म्हणून सांगतात. मग ह्या योजनेच्या अंतर्गत ज्यांनी योजना आणली, ज्यांनी निधी खर्च केला, याला जबाबदार लोकप्रतिनिधी आहेत की महानगरपालिकेचे अधिकारी? यासाठी आज शिवसेना पक्षाच्या वतीने आमची बैठक होती. आम्हाला त्यांनी 15 मार्च पर्यंत 12 पाण्याच्या टाक्या सुरळीतपणे आम्ही सुरू करून देऊ. थेट पाईपलाईन योजनेच्या माध्यमातून कोल्हापूर शहराला मुबलक व स्वच्छ पाणी मिळावेच यासाठी शर्तीचे प्रयत्न करू असं आम्हाला आश्वासित केलेलं आहे. पण तरीही त्या आश्वासितपणा घेऊन आम्ही भावूक न होता राज्यकर्त्यांना मी विनंती करतो अगदी कळकळीनं तळमळीनं की इतर ठिकाणी निधी 1000 कोटी, 2000 कोटी, 500 कोटी, अमुक कोटी हे जे आम्ही वर्षभर आम्ही बोर्ड पाहत आलेलो आहोत कोल्हापूर शहरामध्ये, त्यापेक्षा कोल्हापूर शहराला मुबलक व स्वच्छ पाणी देण्यासाठी थेट पाईपलाईन योजनेमध्ये ज्या काही त्रुटी आहेत त्या राज्य शासनाने लोकप्रतिनिधींनी जाणीवपूर्वक लक्ष देऊन हा प्रश्न सोडवावा, अन्यथा महानगरपालिकेच्या विरोधात व राज्यकर्त्यांच्या विरोधात देखील आम्ही कोर्टामध्ये जाऊन दावा दाखल करू. यातील जबाबदार व्यक्ती कोण? लोकप्रतिनिधी, सध्याचे लोकप्रतिनिधी, राज्य मंत्रिमंडळ की महानगरपालिकेचे अधिकारी? यातील आम्हाला उत्तर सन्मान्य कोर्ट देईल असं आम्हाला खात्री वाटते.
की.